मलियाबाद उत्तर प्रदेशवरून दशहरी आंब्याची आवक नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात झाली असून या आंब्याची आवक पुढील 2 महिने असणार आहे. या आंब्याची चव हापूसपेक्षा वेगळी असली तरी मागणी चांगली आहे. या आंब्याच्या 2 जाती आहेत. यात गोल्डन आणि साधी दशहरी. गोल्डन दशहरी 80 ते 100 रुपये किलो तर साधी दशहरी 60 ते 80 रुपये किलोनं विकली जाते. त्यामुळे दशहरी खाणाऱ्या खवय्यांना पुढील 2 महिने या आंब्याची चव चाखता येणार आहे.
काय सांगाल, युपीचा आंबा आलाय, काय नाव आहे आणि कशा प्रकारचे आंबे?
युपीचा आंबा आता चालू झालाय. याला दशेरी नाव आहे. याच्यात दशेरीत पण दोन व्हरायटी येते, ही गोल्डन दशेरी आणि ही आपली साधी दशेरी. मलियाबादचा युपी म्हणजे ऍक्च्युली मलियाबादवरून आले. दशेरीला बाजार आता मालाच्या क्वालिटी प्रमाणे आहेत. हे मलियाबादची दशेरी 60 रुपये किलो पासून 80 रुपये किलो पर्यंत बाजार आहे. गोल्डन दशेरी 80 ते 100 रुपये किलो आहे.
यांची आवक कशी आहे सध्या?
आवक आता बऱ्यापैकी प्रमाणात आहे. आता हा पण एक महिनाभर मलियाबादचा माल येतो, त्याच्यानंतर तिथलेच लोकल माल येतात, त्याला बाजार थोडा डाऊन असतो, तो 30 ते 40 रुपये किलो विक्री होते.
हा कशासाठी वापरला जातो मित्रांनो?
हा खायला युपीवाले सगळेजण यूज करतात, खाण्यासाठीच वापरतात.
जो आपला हापूस आंबा असतो आणि ह्याच्यामध्ये काय फरक?
नाही, त्याच्यात याच्यात भरपूर फरक, भरपूर. पण ज्यांना युपीवाले आहेत त्यांना या आंब्याची टेस्ट आहे, लोक खातात. हे युपीचे आंबे ऑगस्ट महिन्यापर्यंत येत असतात.
म्हणजे हे खास करून युपीवाले जास्त खरेदी करतात.
नाही नाही, सर्व घेतात, फक्त गुजराती लोक कमी खातात, बाकी महाराष्ट्रीयन लोक आणि युपीवाले लोक भरपूर प्रमाणात खातात.
Loknayak news.